क्वचित ठिकाणीच आपल्याला असं पाहायला मिळतं. कोणता पती असा असेल की स्वतःच्या पत्नीसोबत असं काही करू शकेल? एवढं भयानक आज समोर आलंय. दोघांचा विवाह झाला होता. विवाह होऊन तब्बल तीन वर्षे झाले होते. त्या तीन वर्षातील अडीच वर्षे एवढे सुखाने, समाधानी, आनंदाने राहिले, आनंदाचा संसार केला. परंतु अडीच वर्षानंतर गोष्ट बिघडली, कारण तिला दिवस देखील गेलेले होते. ती सहा महिन्याची गरोदर होती. परंतु एक महिन्यापूर्वीच, तीन वर्षे लग्नाला पूर्ण होणार त्या अगोदर एक महिन्यापूर्वीच त्याने जे केलं ते भयानकच होतं. त्या पती नावाच्या व्यक्तीनं आपल्या स्वतःच्या पत्नीचे अश्लील फोटो काढले, व्हिडिओ काढले आणि तिला सांगितलं नाही कशासाठी काढतोय. पती या अधिकारानं त्यानं काढले, परंतु जे फोटो काढले, जे व्हिडिओ काढले ते त्या आरोपी पतीने त्याच्या मित्रांमध्ये शेअर केले. व्हिडिओ शेअर केले, फोटो शेअर केले. आणि त्यानंतर काही दिवसांनी पत्नीला समजलं, कारण मित्र वारंवार तिला म्हणू लागले आणि त्या फोटो बाबतीत चर्चा करू लागले. त्यावेळेला तिला संशय आला आणि पतीला विचारलं. पतीकडून समजलं की फोटो आपले लिखित केलेले आहेत, शेअर केलेले आहेत. त्यावेळेला दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं, परंतु पतीनं त्या पत्नीला मद्यप्राशन करायला भाग पाडलं, बळजबरीनं मद्यप्राशन केलं. आणि त्यानंतर तो फोनवर बोलत होता, ते तिने त्या नशेमध्ये ऐकलं. फोनवर बोलत होता, मी हिला विकून टाकणार आहे माझ्या मित्रांसोबत आणि हिचे फोटो व्हिडिओ व्हायरल करून पैसे कमवणार, अशी चर्चा तिने ऐकली. आणि ज्या वेळेला शुद्धीवर आली त्यावेळेला तिने डायरेक्ट पोलीस स्टेशनच गाठलं. करीमुद्दीनपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी जाऊन पोलिसांना संपूर्ण हकीकत सांगितली आणि आरोपी पतीला पोलिसांनी बेड्या ठोकल्या. उत्तर प्रदेश येथील गाजीपूर परिसरातील करीमुद्दीनपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली ही धक्कादायक घटना समोर आली. स्वतःच्या पत्नीला, जीवनसाथीला, अर्धांगिनीला कुणी असं वागणूक देऊ शकतो हे देखील आश्चर्याच्या घटनेच्या बाहेर आहे. या घटनेबद्दल आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया पुढील अशाच एका नवीन मराठी क्राईम स्टोरीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.